हे असं एक माध्यम आहे ज्या माध्यमातून आपण समाजामध्ये परिवर्तन घडू शकतोय आणि ज्याची आज नितांत गरज आहे आपल्याकडची जर आपण सबोताची परिस्थिती जर बघितली तर त्या दृष्टीने एन एस एसचं जे कार्य आहे हे खूप मोठं आहे आणि याच्या माध्यमातून आपण समाजाचीच नाही तर देशाची सेवा करू शकतोय हे आपण विसरतो की काय असं मला कदाचित वाटतंय मी तुमच्या शैक्षणिक कार्याचा अवांतर वेळ काढून एन एस चे कार्यक्रम आपल्याला राबवायचे असं त्या मॅन्युअलमध्ये दिलेले आहेत फक्त एवढेच आहेत की आपल्या सर्वांमध्ये ते जिद्द असायला पाहिजे बरेचदा असं होतं की सर तुम्ही डायसवरून बोलताय पण ग्राउंड रियालिटी वेळ आहेत तसं नाही आहे दहा वर्ष मी सुद्धा कार्यक्रम अधिकारी म्हणूनच काम केलेलं आहे त्यामुळे जमिनीशी नाळ जुळलेली असल्यामुळे आपण ते कार्य आरामात करू शकतो असा मला माझा विश्वास आहे आणि नवीन पिढी जे काही आता जस्ट एन एस एस मध्ये सहभाग घेत आहेत त्यांनी तर हे काम फार जोमानी करायला पाहिजे कारण विद्यार्थ्यांसोबत सगळ्यात जास्त जर संबंध येत असेल तर हा एन एस एस असे जे सोशल सर्व्हिस स्कीम्स आहेत एन एस एस या प्राध्यापकांचाच विद्यार्थ्यांसोबत सगळ्यात जास्त संबंध आहे आणि विद्यार्थ्याला खरं खरं खर जर घडवायचं खर काम असेल का, का कार्यक्रम कोणी करत असेल तर एन एस एसचे कार्यक्रम अधिकारी करतात त्यावर माझा ठाम विश्वास आहे म्हणूनच मला असं म्हणावं वाटते की आपण सर्वांनी एन एस एस हे फक्त एक सोशल सर्विस स्कीम नाही आहेत याच्यामार्फत आपण समाजाची त्याचप्रमाणे राज्याची आणि देशाची सेवा करतो आहे हे जर व्रत आपण आपल्या खांद्यावर घेतलं असेल तर ते आपण पूर्ण इमानी इतबारे निभवावं असं मला वाटतं अतिशय चांगले कार्यक्रम अधिकारी देखील आपल्या दे विद्यापीठामध्ये आज कार्य करत आहेत आणि त्यांची संख्या पण बऱ्यापैकी मोठी आहे आणि त्या सर्वांच्या सहकार्यानेच अतिशय चांगलं काम आज राष्ट्रीय सेवा योजनेच्या संदर्भात संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ करत आहे त्यामुळे निश्चितपणे हे सर्व जे चांगले काम करणारे अधिकारी आहेत ते निश्चितपणे अभिनंदनास पात्र आहेत या निमित्ताने मी सांगू इच्छितो की राष्ट्रीय सेवा योजना काही जबाबदारी नाही तर एक ते आपलं शिक्षक म्हणून प्रत्येक कार्यक्रम अधिकारायचं कर्तव्य आहे निवळ अधिकारीच नाही तर प्रत्येक शिक्षकाचं ते मला वाटतं कर्तव्य आहे कारण का कारण ते कुठेतरी आपल्या पर्यायाने समाजाशी समाजसेवेशी ते जोडलेलं आहे आज जी परिस्थिती आपण सर्व समाजामध्ये पाहतो आहोत त्या समिती त्या एकंदर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सेवा योजना किंवा राष्ट्रीय सेवा योजनेचं कार्यक्रम अधिकारी हे जे पद आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे आज अनेक आव्हानं आपल्या समाजासमोर आहेत तरुण पिढीसमोर आहेत हे सर्व आव्हानांचा सामना करताना एक चांगली पिढी घडवणं तर शिक्षक म्हणून आपलं कर्तव्य आहेच पण कार्यक्रम अधिकारी म्हणून देखील आपलं कर्तव्य आहे म्हणजे विद्यार्थी जेव्हा कॉलेजमध्ये शिकत असतो ते ते त्याच्या तेव्हा त्याच वयामध्ये त्यांच्यामध्ये जाणीव जागृती करणं समाजाप्रती मी काहीतरी देणं लागतो ही जी एक जाणीव आहे ही जी भूमिका आहे की त्या विद्यार्थ्यामध्ये निर्माण करणं जागृत करणं हे प्रत्येक कार्यक्रम अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे मी असं समजतो